नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज आपण सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी श्री नवले साहेब यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या कार्यालयामध्ये येऊन त्यांना माळशिरस तालुक्यातील दहेगाव या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यासंदर्भात निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देत असताना जो काही पाठपुरावा करावा लागतो त्या प्राथमिक आरोग्य केंद्र स्थापन करण्यासाठी त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून दहेगाव गावातील समाजबांधव असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे सर्वजण त्यांच्याबरोबर मीही करणार आहे. त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत निर्मिती करण्यासाठी त्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा मी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणी करणार आहे. परंतु या परिसरामध्ये असलेल्या सर्वसामान्य जनतेची आरोग्याची समस्या या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे संपणार आहे आणि त्यांचा होणारा आर्थिक नुकसान त्या प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना झाल्यानंतर थांबणार आहे. त्यामुळे या सर्वसामान्य जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या या प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत मी त्याचा शंभर टक्के पाठपुरावा करणार आहे. आणि या सर्व गोष्टी होत असताना या माझ्या दहेगाव परिसरातील सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्याकारणानं हा प्रश्न हा माझा प्रश्न आहे, मी त्या दहेगावचा रहिवासी आहे अशा प्रकारची भावना माझी आहे. माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा प्रश्न हा माझा प्रश्न आहे. ही भूमिका घेऊन मी या प्रश्नाचा पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी निश्चितपणानं पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.